तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक 2024साठी nashik जिल्ह्याची अधिसूचना शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी जाहीर होत आहे. निवडणूक प्रक्रिया निष्पक्ष, भयमुक्त व पारदर्शी वातावरणात पार पाडण्यासाठी सर्वांचे सहकार्य अपेक्षित आहे. प्रशासनामार्फत आवश्यक ती सर्व तयारी करण्यात आली असून लोकसभा निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सर्व प्रकारे सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा यांनी दिली आहे.
सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार पाचव्या टप्प्यात nashik जिल्ह्यातील 20 दिंडोरी व 21 nashik या लोकसभा मतदारसंघाकरिता निवडणुकीची अधिसूचना 26 एप्रिल 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची डेट 26 एप्रिल ते 3 मेपर्यंत राहणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी जी आहे 4 मेला होणार आहे. उमेदवारी मागे घेण्याचा काळ 6 तारीखला सकाळी 6 मे सकाळी 11 वाजेपासून 3 वाजेपर्यंत राहणार आहे आणि मतदानाचा दिनांक 20 मे राहणार आहे सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आणि मतमोजणीचा दिनांक 4 जूनला राहणार आहे सकाळी 8 वाजेपासून. जे केंद्रीय वखार महामंडळ गोदाम आहे अंबड nashikमध्ये, तिथे दोघे मतदारसंघाचे तिथे मतमोजणी केंद्र सुनिश्चित करण्यात आलेले आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.